मित्रांनो, हा सोशल मीडियाचा जमाना आहे. इथे कधी काय व्हायरल होईल हे सांगता येत नाही. अनेकदा काही सेलिब्रिटी सुद्धा सोशल मीडियावर चर्चेचा विषय ठरतात. साऊथची प्रसिद्ध अभिनेत्री रश्मिका मंदानाला सध्या नॅशनल क्रश म्हटलं जातं. त्याचं कारण असं की रश्मिका मंदानाचे सिनेमातील फोटोज असो किंवा तिने सोशल मीडियावर शेअर केलेले क्यूट फोटो असो, हे सर्वत्र तुफान व्हायरल झाले होते. अशातच आता आपल्या एका मराठमोळ्या अभिनेत्रीला नॅशनल क्रशचा मान मिळाला आहे. सध्या फिकट निळी साडी नेसलेल्या एका मराठमोळी अभिनेत्रीची सर्वत्र चर्चा रंगली आहे. सोशल मीडियावर ट्रेंडिंगला आलेली ही अभिनेत्री दुसरी तिसरी कोणी नसून प्रसिद्ध अभिनेत्री गिरिजा ओक आहे. मालिका, चित्रपट, नाटक आणि ओ टी टी अशा चारही माध्यमांमधून तिने तिच्या अभिनयाचा ठसा उमटवला आहे. गिरिजाचा सध्या साडीतील एक फोटो आणि तिच्या लुकचे सर्वत्र चर्चा रंगली आहे. सिवलेस ब्लाऊज, सुंदर साडी या लुकमध्ये ती खूपच सुंदर दिसते. तिचे हे फोटो सध्या सर्वत्र व्हायरल होत आहेत. त्यामुळे तिला चाहते नॅशनल क्रश म्हणून सांगताना दिसतात. तिने काही दिवसापूर्वीच लल्लन टॉपला एक मुलाखत दिली. गिरिजाने फिजिक्स विषयाचे शिक्षक वेव्स शब्दाचा उच्चार करून वेब्स असा करतायत हा किस्सा तिने या मुलाखतीदरम्यान सांगितला. त्याचा हा व्हिडिओ प्रचंड व्हायरल होत आहे. अभिनेत्रीच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर तिने मराठी, हिंदी आणि कन्नड अशा तीनही लँग्वेजमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्या आहेत. दोन हजार तेवीसमध्ये ती शाहरुख खानच्या जवान या चित्रपटात महत्त्वाच्या भूमिकेत दिसली होती. तर काही दिवसापूर्वीच आलेल्या इन्स्पेक्टर झेंडे या नेटफ्लिक्सवरील चित्रपटात देखील महत्त्वपूर्ण भूमिकेत दिसली होती. आता तिची लवकरच थेरपी शरीफी ही नवी कोरी वेब सिरीज लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येते. तर गिरिजा ओकचा हा लुक तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.